क्रमांक चार पर आई हुई लोकल आठ बजकर छब्बीस मिनट की खोपोली जाने वाली तेज लोकल है.
अ, नक्की श्वेता, काल ज्या प्रकारे मुंब्रा स्थानकाच्या परिसरामध्ये अ, दुर्घटना घडली, या दुर्घटनेमध्ये चार जणांचा मृत्यू झालेला होता, तर अ, काही जण हे जखमी झाले होते. त्यांवर त्यांच्यावरती आता शस्त्रक्रिया जी आहे अ, ती पार पडणार आहे, जेणेकरून ते लवकरात लवकर खरं तर अ, जे जे काही ज- गंभीर जखमी झाले आहेत ते लवकरात लवकर यातून बाहेर पडतील. खरं तर ज्या पद्धती ज्या पद्धतीनं ज्या भरधाव वेगात त्यांचा अपघात झालेला होता, त्यामुळे गंभीर जखमी हे प्रवासी जे आहेत झालेले होते, त्यांच्यावरती सध्या अ, मुंब्रा येथील छत्रपती शिवाजी महाराज अ, रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहे आणि आज त्यांच्यावरती शस्त्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे. त्यामुळे आता अ, या रुग्णांवरती उपचार झाल्यानंतर खरं तर त्यांच्या अ, सगळ्यांच्या प्रतिक्रियेकडे सुद्धा अ, लक्ष लागून आहे की नक्की काय घडलेलं होतं आणि कशा पद्धतीने ही कालची दुर्दैवी घटना घडलेली होती. श्वेता.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.